रोज गर्दी असते, 20 एक पत्र, 20-25 पत्र असतात.
हो, 20-25 रोजची आमची जातात रोजची.
हो का?
हाँ, ये रिजर्वेशन के लिए 20-25 रोज के.
कोटासाठी.
कोटा.
हाँ, कोटा तेच आहे, कोटा.
नाही, आता काय झालं, तो RFचा कोटा वाढ झालाय ना, तो कंपल्सरी.
हो. कोटाचे चार जण
होत आहे लेकिन आपण म्हणतो एजन्सी नाही जाणार, ऑनलाईन आहे. नाही, मग मी काय केलं, सिस्टम चालू केली की माझ्या कुठल्या लोकल शाखा प्रमुख असेल, आमचा नगरसेवक असेल, त्याचं पत्र आलं की बाबा मी ह्याला ओळखतो, मग बंद नाही तो स्टार्टिंग में एजेंट ही ज़्यादा आते थे, वो लेटर जाते थे वो तो रिजर्वेशन. हाँ, फिर मैं वो लेटर मागना चालू किया. आता पण आहे ना, तुम्ही काय करा, त्याचा जो ज्याचं तिकीट असेल ना, त्याचा आधार कार्ड मागता.
आधार कार्ड, आधार कार्ड. नाही, आधार कार्ड कंपल्सरी आहे ना आपल्याकडे.
तिथे आधार कार्ड आम्ही घेतो तर तो माणूस नाही ते एजंट यायचे.
गरजेचं तिथे फार गरजेचं आहे.
कारण ना घोडबंदर, लोकमान्य, त्याच्यानंतर कॅम्पेचं पूर्ण संपूर्ण एरियात लोक इथे येतात.
मग मुलुंडवरील लोक येतात, पकडणारं पब्लिक खूप असतं, कळव्याला राहणारे वगैरे पुण्यातील लोकांसाठी हे फार
इथे पाण्याचा आणि संडासचा महिला बी असतात.
आम्ही करणार.
ऑनलाईन घेतल्यावर नाही, कारण की या लोक ना येत सकाळचे नाही दाखवणार, पण मग तो कन्फर्म होऊन जाणार, कारण की लोक ना.
सर, एक महीने बाद आरक्षण केंद्र दोबारा चालू किया गया, जिस तरीके से जनता की लगातार आपको।
देखो, छुट्टियों का मौसम है, लोग गांव जाना चाहते हैं. यहाँ आजू बाजू बस्ती बढ़ गई है, स्टेशन में जाएंगे तो पार्किंग की दिक्कत होती है, इसीलिए ये जो रिजर्वेशन सेंटर है उसको अच्छा प्रतिसाद मिलता है. नागरिक लोग यहाँ ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ आते हैं, लेकिन BSNL और रेलवे इनके बीच में कौन जम नहीं रहा था और लाइन का कुछ प्रॉब्लम था और इसीलिए यहाँ दुर्लक्ष्य हुआ था रेलवे प्रशासन का. एक महीने के ऊपर ये रिजर्वेशन सेंटर बंद था. लोगों ने मुझे कंप्लेंट की, यहाँ का हमारे नगर सेवक है राजू फाटक, उन्होंने कंप्लेंट की, लोग मुझे फ़ोन कर रहे थे, मीडिया में भी ये बातें चल रही, तो तुरंत ही उसके पीछे हम लोग लगे. रेलवे प्रशासन को मैं अपना खासदार कैसा रहता है और काम कैसा करके लेना चाहिए, उनको एक एग्जाम्पल दिया और तुरंत ही ये रिजर्वेशन सेंटर चालू हो गया और लोगों को जो दिक्कतें हो रही थी वो अभी ख़त्म हो गई.
सर, अक्सर देखा गया है कि छुट्टियों के मौसम में जो एजेंट रहते हैं वो इस तरीके से पैसे ज़्यादा मात्रा में लेते हैं।
देखो, यहाँ से तो एजेंट हम लोगों ने हटाया है, थाना स्टेशन से भी हटाया है और रेलवे का जो पारदर्शी कारोबार शुरू है उसमें अब एजेंट लोगों की ज़्यादा महत्व नहीं है। ऑनलाइन सब सेवा है, लेकिन एजेंटों को हम लोग ध्यान नहीं देते और यहाँ विदाउट एजेंट टिकट मिलेंगी, ऐसी सुविधा यहाँ उपलब्ध है।
सर, लंबे रूट के लिए क्या कुछ वंदे भारत की आप मांग करेंगे?
देखो, वंदे भारत और ये तो अभी सब ट्रेनें शुरू है। देखो, थाना स्टेशन का प्रॉब्लम है कि अभी यार्ड का जो प्रॉब्लम है, नई गाड़ी शुरू करनी तो यार्ड, नया यार्ड होना चाहिए। जो यार्ड है वहाँ से जो गाड़ी छुट्टी है उनको ही कम पड़ रहा है। एक गाड़ी रुकाने के लिए 10 गाड़ियाँ बंद करनी पड़ती है। वो सब जोड़ तोड़ के अभ्यास करके नया कुछ गाड़ियाँ शुरू हो जाएंगी।
आपके माध्यम से लोगों को क्या मैसेज रहेगा? ये केंद्र शुरू हो चुका है, किस तरीके से आके
देखो, ये केंद्र शुरू हुआ है, यहाँ ये फ़ायदा ले लो। यहाँ कोई एजेंट कोई दिखेगा और यहाँ कुछ पारदर्शी कारोबार आपको नहीं दिखेगा तो मुझे तुरंत कांटेक्ट करो। कुछ रेलवे की असुविधा है तो तुरंत हमसे कांटेक्ट करो, हमारे ऑफिस में आके बताओ, वो दूर करने के लिए हम सदैव तत्पर हैं।
सर, जवळपास एक महिना हा जो आरक्षण केंद्र बंद होता, आता तुमच्या पाठपुराव्यानंतर हा आरक्षण केंद्र आता पुन्हा सुरू झालेला आहे. आज तुम्ही पाहणी देखील केलेली आहे.
खास करून साहेब, सुट्टीचा दिवस आहे, लोकांना लांब जावं लागतं ठाणा स्टेशनला आणि वेळ पण वाया जातो.
सुट्ट्यांचे दिवस आहेत, लोकांचं गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ठाण्याची वाढती लोकसंख्या, स्टेशनवर जाताना असणारं ट्रॅफिक यामुळे या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं. BSNL आणि यांच्यामध्ये काही वाद होते, काही गोष्टी त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं. शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं आहे.
तर पाहायला लोकसंख्या वाढत आहे, खासदार आहात तुम्ही, मीरा रोड असेल, ठाणे असेल, नवी मुंबई, अशा प्रकारचे केंद्र जर भविष्यात चांगले चालू झाले तर भविष्यात त्यांना फायदा देखील होईल.
नक्कीच लोकांचा फायदा हा महत्त्वाचा आहे आणि याला प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे. त्यामुळे रेल्वेचं काम आहे की फायदा बघण्यापेक्षा सुविधा देणं, कारण या सरकारी सेवा आहेत आणि रेल्वे खूप चांगला प्रतिसाद रेल्वेच्या दृष्टीने या Maharashtra तून त्यांनी मिळतो आहे, त्यामुळे त्यांनी लोकांना सेवा देणं गरजेचं आहे.
तर नागरिकांनी तुमचे आभार मानले, खास करून इतका दिवस.
नाही, माझं काम आहे खासदार म्हणून रेल्वेचे प्रश्न सोडवणं, नागरिकांमध्ये आणि रेल्वे प्रशासन याच्यामधला दुवा साधणं हे खासदारकीचं काम असतं आणि ते मी केलेलं काम आहे, वेगळं काय असं केलं नाही.
सर,
तर वेगळा प्रश्न, पावसाळा जवळ आलेला आहे, तुम्ही देखील बैठक घेतली रेल्वे अधिकाऱ्यांची, रेल्वे समस्या संदर्भात कशा प्रकारचे सप्ताह या?
सातत्याने सेंट्रल असेल, वेस्टर्न असेल, त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने याच नाही तर नवी मुंबईमध्ये जे काही स्टेशन्स आहेत, सिडको आणि त्यांच्यामध्ये जे काही तो असमन्वय आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आहे. गेले कित्येक वर्ष सिडकोनी स्टेशन बांधली, चालवत आहेत रेल्वे, परंतु त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं, असे अनेक प्रश्न आहेत. आर्थिक फायदा सिडको घेतं असं रेल्वेचं म्हणणं आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा समन्वय साधून एकत्र सगळ्यांना बसून मार्ग काढतोय आणि लवकरच यावरती मार्ग निघून लोकांना सेवा मिळेल.
तो दौरा कधी असणार तुमचा एक रेल्वे?
ऑलरेडी वेस्टर्नला ऑलरेडी माझी मीटिंग झाल्या आणि या आठवड्यातच दौरे या ठिकाणी होतील स्टेशनचे.
गेल्या काही महिन्यापासून बंद होतं आरक्षण केंद्र, आता मोठा दिलासा मिळाला, अडचण दूर झाली आहे.
हो हो.
कसं बघता ते ज्येष्ठ नागरिक?
हो, बरं झालं, बरं झालं. कारण आम्हाला सिनियर सिटीजन लोकांना जाऊन तिकडे स्टेशनला लाईनीत जाऊन उभं राहून ते तिकीट काढायला लागायचे.
हां.
इथे असल्यामुळे इथे आम्हाला सोयीस्कर पडायचं. मी कंप्लेंट पण स्वतः लेखी जाऊन कंप्लेंट तिकडे ऑफिसमध्ये केली होती. त्यांनी सांगितलं जरा केबलचा प्रॉब्लेम आहे, तो लवकरात लवकर आम्ही सॉल्व करतो. आणि 10-15 दिवसात, पण 10-15 महिन्यात एक महिना झाला जवळपास. मग शेवटी सारखी ताकद करून ह्या साहेबांना सांगून वगैरे हे लवकर झालं, त्यामुळे आमचं बरं झालं, अडचण दूर झाली बरीचशी. आणि आम्ही बरेच सिनियर सिटीजन इथे आहोत, तर आमची एक रिक्वेस्ट आहे की एका सिनियर सिटीजनसाठी एखादा वेगळा काउंटर उघडावा की जेणेकरून आम्हाला लगेच तिथे तिकीट मिळू शकेल आणि आम्हाला ते गावी जाणं वगैरे सगळं सोयीस्कर होईल. बाहेरगावी जाणारे लोकं बरेच असतात, त्यांना पण तिकिटीचा प्रॉब्लेम होतो. इथे बरेचसे लोकं रात्री झोपलेले असतात, आम्हाला सकाळी येऊन तिकीट कुठे मिळणार? त्यामुळे त्याचं एखादा वेगळा काउंटर त्यांनी उघडला सिनियर सिटीजन तर फार बरं होईल.
ओके, ठीक.
आणि आता चांगलं केल्याबद्दल साहेबांचे आभार.
चाचा, हिंदी में जानना चाहेंगे जो है आप। अरे चाचा, रुको ना यार, तुम भी।
अरे ये क्या होतं?
लेकिन।